Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
तीन आठवड्यांपासून दर मंगळवारी व दर गुरुवारी शिवसेनेकडून माजी महापौर व ज्येष्ठ नेते अशोक वैती असतील तसेच शिवसेनेचे मनोज शिंदे असतील यांच्या पुढाकाराने या आनंद आश्रम असेल किंवा ठाणे महापालिकेत असतील जे ते ठाणेकरांच्या नागरिक समस्या सोडवण्यासाठी जे ते या ठिकाणी जनता दरबाराचे आयोजन करण्यात आलेले आहे. आपण पाहिलं तर या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून तमाम ठाणेकरांचे जे प्रश्न असतील, कोणाचे फसवणुकीचे प्रश्न असतील किंवा कोणाचे पैशाच्या घराण्यातले वैयक्तिक जे प्रॉब्लेम्स असतील त्या सर्व समस्यांचे निराकरण त्या या ठिकाणी आनंद आश्रमात केले जातात. आणि आपण पाहिलं तर दर आठवड्याला जो तो प्रतिसाद आहे तो वाढतच जात आहे. समस्या जे ते ठाणेकर घेऊन या ठिकाणी आनंद आश्रमात येतात आणि कुठेतरी यांचा प्रश्न जो तो या ठिकाणी मार्गी लावण्यात येतो. आपण पाहिलं तर ही जी परंपरा आहे ती स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केली होती. त्यानंतर आपण पाहिलं तर त्यांच्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जी ती पुढे ती परंपरा सुरू ठेवली आणि आता आपण पाहिलं तर त्यांच्याच नेतृत्वाखाली माजी महापौर अशोक वैती असतील किंवा शिवसेनेचे मनोज शिंदे असतील ते आता सध्या या ठिकाणी जे ते आनंद आश्रमामध्ये या ठाणेकरांच्या समस्या ज्या त्या आता सोडवताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहिलं तर फक्त ठाणेकरच नव्हे तर लांबून लांबून जे ते लोक आहेत ते या ठिकाणी या जनता दरबारात येतात, या आनंद आश्रमात येतात, आपल्या समस्या आपल्या गाऱ्हाणं या ठिकाणी मांडतात आणि आपण पाहिलं तर कुठेतरी त्यांना या ठिकाणी जे तो न्याय मिळतो आणि इथूनच जे ते त्यांचे काम होतात. आपण पाहिलं तर याच ठिकाणाहून जे ते इथेच जो तो धर्मवीर आनंद दिघे यांच्या काळात जो तो इथून नागरिकांना न्याय मिळायचा आणि आपण पाहिलं तर तीच परंपरा पुढे एकनाथ शिंदे यांनी चालू ठेवली आणि आज त्यांच्या नेतृत्वाखाली अशोक वैती असतील, शिवसेनेचे मनोज शिंदे असतील, हे या ठिकाणी जे ते समस्या सोडवताना आपल्याला पाहायला मिळते. आणि कुठेतरी आपण पाहिलं तर गेल्या तीन आठवड्यांपासून जो तो हा क्रम जो चालू राहिला तो आपण पाहिलं तर महिला असतील, वयोवृद्ध असतील, तरुण असतील, तरुणी असतील, सर्वच वयोगटातील जे ते या ठिकाणी आपली हजेरी लावतात, आपली समस्या घेऊन येतात आणि त्यांना या ठिकाणी जे ते आपण पाहिलं तर न्याय मिळण्याचं काम या ठिकाणी शिवसैनिकांकडून केलं जातं.
या ठिकाणी आपण पाहिलं तर या ठाणेदार नागरिक जे ते या ठिकाणी येतात आणि आपण पाहिलं तर आपली समस्या घेऊन ते या ठिकाणी येतात आणि त्यांची समस्या सोडवण्यासाठी जे ते इथे प्रयत्न केले जाते आणि कुठेतरी प्रश्न जे ते मार्गी लावले जातात.
सरकारी आणि आई दोन आई सरकारी पिऊन होती शिपाई. तर त्या कॅनरा बँकेचे पैसे आईच्या नावावर होते, तर त्याच्यातच माझं वर्तकच्या घराचे भाडं वगैरे जायचं अशेर मेट्रो टॉवर. आणि त्याच्यात माझी मुलगी पण आरडी आहे, तर पासबुक तिच्याकडेच आहे. तर ती तीन लाख रुपये देत नाही पण, आणि कोर्टात केलं तरी नाही झालंय. शिवायला राहते शिवसेना शाखेसमोर. मुलगी पण माझ्याकडेच आहे, बिना लग्नाची आहे. तिची दोन हजार आरडी पण नाही आणि ती चेकबीक मीच टाकायची. आणि तिला वारस सगळ्यावर ठेवले उषा पडले म्हणून. सरकारी ती हे होती शिक्षक, आता ती रिटायर, पण ती माझे पैसे देत नाही.
तुमची कोण लागते ती शिक्षिका?
ती माझी बहीण आहे.
बहीण आहे सख्खी?
हा, मग ती पैसे मला देत नाही. ते माझे पैसे मीच दोन हजार वगैरे दोन हजार आरडी आहे, पण वारस सगळ्यावर ती आहे.
बहिणीला ठेवलाय.
हा, त्याच्यात राहते. दोन हजार आरडी पण देत नाही ती माझ्या मोठ्या मुली. आणि मुलीचे मुलींचे शिक्षणाचे वगैरे पैसे पण देत नाही. आणि जेव्हा यश आनंद सोसायटीत आहे ना घर वडिलांच्या नावे होतं, त्याचं पण भाडं देत नाही. बर्डे म्हणून आहे. आम्ही सगळ्या मुरबाडच्या आहेत. प्राईम रोज आपलं नितीन कंपनी आहे ना, तिकडे प्राईम रोज म्हणून कौशल्य हॉस्पिटलचे
घर घर वडिलांच्या नावावर होतं.
जिथे जिथे हा त्याचं भाडं नाही आहे तिथे.
भाडं नाही देत म्हणजे ते डिमॉलिश झालंय का?
झालं म्हणजे ते काय डिमॉनिश वगैरे नाहीये, पण मला ते नको, भाड्याचं नाही, पण पैसे दोन हजार आरडी आणि जे आईच्या नावे केणारे बँकेचे पैसे मी माझं भाडं भरत होती.
नाही नाही, ऐका ना, तुम्ही घराचं हे घेतलं म्हणजे घर वडिलांच्या नावावर होतं.
हा, वडिलांच्याच नावे होत.
हा, मग वडील आहेत की वारले?
वारले हे बारा बारा साली, दोन हजार बारा.
कधी वारले? बारा साली वारले. मग त्या घरात कोण राहतं आता?
ते भाड्याने दिलंय.
भाड्याने दिली, त्याचं भाडं फक्त बहीण देते.
बहीण, दोन बहिणीच घेत आहेत.
दोन बहिणी घेतात. किती बहीण, किती
आम्ही तिघी बहिणी आणि भाऊ आहे.
भाऊ?
भाऊ भावाला देत दिलंच नाही.
भाऊला आणि तुम्हाला देत.
हा, पण ते ती- त्या भाडं घेताना बोलतात की मलाही भाडं देत आहेत, पण देत नाही.
बरं ठीक. दुसरी गोष्ट, आर डी म्हणजे पैसे कसले?
दोन हजार आरडी काढली आई असताना.
दोन हजार?
म्हणजे आरडी करतो ना, म्हणजे पासबुकातूनच ऍड होते.
मग ते आईच्या नावावरती होती?
नाही, माझ्या मुलीच्या नावावर.
मग ते हा, मग मग
त्याच्यातच दिलं जात आहे. तर मी अं, कॅनरा बँकेत किती भेटते, तिच्या सहीशिवाय भेटणार नाही.
हा, कुणाच्या सहीशिवाय? आई पण वारली.
मी कोर्टात पण केलं.
अहो, दोन दोन हजार रुपये, ऐका हो, ऐका हो.
अजून थोडे पैसे.
खुर्चीत बसा.
हा, दोन हजार रुपयाची आरडी आहे ती भले तुमच्या मुलीच्या नावावर, पण आईने काढली होती, त्याला नॉमिनी म्हणून तुमची बहीण आहे, बरोबर आहे?
पण ती सरकारी खात्यात असल्यामुळे ती फसवणार नाही. जनता बँक वगैरे सगळीकडे पैसे आहेत. पण ती अं, वारस असल्यामुळे दोन्ही वारस.
आई वडील दोघं वारले का? तुम्ही लीगल हेअरशिप सर्टिफिकेट साठी गेले का?
हो, ते केलेलं कोर्टात, पण ते आता स्थगित झाले.
मग का का स्थगित झालं?
हो, आणि मी वरच्या कोर्टात पण अपील केले.
नाही, पेपर पाहिजे.
आता सध्या हे अपील केलेले पेपर मी हे केले.
वारस दाखल्याचं काय झालं? नाही मिळाला का तुम्हाला?
नाही, काय नाही.
का?
सध्या वरच्या कोर्टात पण अपील केले. माझ्या वर्तकचे आणि शिवाईचं वर्तकचं मी विकत घेतलेले आणि आईच्या नावे कल्पना गोडावणे.
तुमचं नाव काय? तुमचं नाव? सूर्यकांत खराडे.
आता अर्चनामुळे
दोरी पुढे वाढा.
आता अर्चनामुळे अर्चनामुळे ना
हा, अर्चना मुले.
पण हे कसं मी अपील केलंय की ती घरं माझीच राहतील. मी आता ह्याच्यावर काय हे नाही करणार.
माझा नंबर आहे का?
काल आले नाही तिकडे तुम्ही?
माझी पालखी गावची पालखी.
गुरुवारी मी नाही आहे, मी पण चाललो तुमच्या गावात.
तिसरंगीला झाली.
तिसरंगीला नाही, हा, तिसरंगीला नाही, शिंदेवाडी वगैरे.
आणि काय व्यवस्था केली?
नाही, आहेत. पूजा गुरुवारी तुम्ही घ्याल ना? आहेत ना काका पण घ्या. मी नाही. गुरुवारी जाणार. हा.
गुरुवारी महापालिकेत.
या गुरुवारी का?
हो, उद्याची.
आहे ना.
त्यांनी हा.
हे आहेत ना तापते साहेब पण आहेत.
त्यांच्याकडे पण मी नेलेली.
मग
काका आहे ना तेव्हा ते
नाल्याचे टेंडर ते राणे राणे हॅलो,
ऍडव्होकेट
अशोक वैती, केव्हा प्रोसेस करताय टेंडरची?
झाली मॅडम मी ऑर्डर.
परत अपील केली दुसऱ्या कोर्टात, म्हणजे
टेंडर आता नाले सफाई
अहो ऐक
वरच्या कोर्टात, वरच्या कोर्टात अपील झालं.
का
नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं तर या अतिशय गर्दी अशी वाढत
कुठल्या कुठल्या एरियात
अपील नाही बोलत त्याला, एक्झिक्युशन बोलतात त्याला.
चालली नागरिकांची. संपूर्ण ठाणेकर या ठिकाणी जे ते आपल्या समस्या घेऊन येतात आणि या ठिकाणी आपण पाहिलं तर वकिलांमार्फत असतील देखील या ठिकाणी आज वकील देखील आलेले आणि त्यांच्यामार्फत देखील त्यांना जे ते सोयीस्कर जे मार्गदर्शन केलं जातं.
हे आता फ्रेश ऑर्डर आहे दहाव्या महिन्यात एक्झिक्युशन दाखल केलं असेल, त्याच्यानंतर इथं लिहिलंय की एका महिन्याच्या आधी सोनं बिनं दिलं का त्यांनी?
आणि या ठिकाणी आपण पाहिलं तर शिवसेनेचे ज्येष्ठ नेते व माजी महापौर अशोक वैती असतील, शिवसेनेचे मनोज शिंदे असतील, तसेच शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्या अनिताताई बिर्जे असतील, त्यासुद्धा या ठिकाणी आज आलेले आहेत.
काहीच नाही दिलं. याचं एक्झिक्युशनला जावं लागतं. ऑर्डर झाली आहे, तुम्हाला द्यायचं याचं आहे ना, हे झालं ना, हे अर्चना मॅडमना बोला तुम्ही, त्यांनी एक्झिक्युशन अपील नाही ते एक्झिक्युशन दाखल केलं असेल.
आपल्याला पाहायला मिळतं प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी वाढत चालली आणि कुठेतरी आपले समस्याचे प्रश्न जे ते या ठिकाणी मार्गी लावले जातात.
मला अपील म्हणते वरच्या कोर्टात, वरच्या कोर्टात गेली.
येतोय. बरं, मला काय पाहिजे होतं, तुम्ही टेंडर प्रोसेस केले ना, जेवढे जेवढे हे केले ते एक सेट एक झेरॉक्स द्या ना.
आता त्यांनी
म्हणजे आमच्या ह्याच्यातलं, म्हणजे आमच्या ह्याच्यातलं नाही, माझ्या ह्याच्यातलं नाही, इतर ठिकाणचं कुठलं बाकी आहे का?
हो, एक्झिक्युशन साठी जावं लागेल, कोर्टातून करावं लागेल.
आमची एक मीटिंग लागणार आहे.
ते ऐकत नाहीत ना असे. आता हे कधी दाखल केले?
एक सेट देऊन टाका ना तुम्ही टेंडर कुठले काढणार आहे.
तेरा मध्ये
बघायला लागेल तिकडे विलेज
हा,
मला
टेंडर जे तुम्ही काढणार आहात ना तुम्ही, त्याची एक झेरॉक्स मला द्या ना, कारण आमची मीटिंग आहे.
त्या वकिलांशी माझं एकदा बोलणं करून द्या.
गुरुवारी
काय एस्टिमेट, एस्टिमेटच्या पेक्षा आम्हाला एरिया कुठल्या कुठल्या एरियातलं
मॅडमचा नंबर घ्या आणि त्या वकिलांना सांगा
ते काय
झालेलं
मॅडमशी बोला.
असं हे एवढे दोन हजार तेरा पासून कोर्टात ते काय सोडून ऐकणार आहेत काय घरात ते
हा, बरोबर बरोबर. हा, ते पण एस्टिमेट नाही दिलं चालेल आम्हाला, पण ते नाले कुठले
ते त्यासाठी येते
बघितल्यासारखं
घेतले ते.
तेरा वर्ष मी येते नेहमी,
वाटतंय मला.
आणि मग आमची गुरुवारी बहुतेक मीटिंग असेल, त्यावेळी जरा तुम्हाला कॉल केला तर येऊ.
पण आता मी त्या
मॅडमशी बोलणं करून द्या तुमच्या वकील मॅडमशी माझं.
काय
ठीक आहे ना,
ठीक आहे.
एक मिनिट.
मराठी, हिंदी? मनोजजी, तुम्ही देता का तोपर्यंत ते बाईक तुम्ही बोला एकदा.
ज्यांचे समाधान झालं, त्यांचं काम झालं,
या ठिकाणी
नागरिक आहेत ते सुद्धा समस्या
आपण पाहू शकतो की दूर दूर या ठिकाणी जे नागरिक आलेले आहेत, आपली समस्या जे ते त्या ठिकाणी.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं तर ज्या नागरिकांच्या समस्या ज्या त्या मार्गी लावल्या जातात. आपल्यासोबत बोलण्यासाठी मनोजजी बाई
पाटील बघ अजून कोण आहे का?
आपल्यासोबत स्वतः बोलण्यासाठी मनोज शिंदे आहेत. मनोजजी, काय सांगाल, ठाण्यातील नागरिकांचा प्रतिसाद जो वाढत चालले आलेला आहे आणि आपल्या मार्फत जे हजारो ठाणेकरांचे जे ते समस्या सोडवण्यात आलेली आहे, काय भावना व्यक्त कराल?
स्वर्गीय आनंद दिघे साहेबांनी जो वसा चालू केलेला आहे या ठिकाणी सर्वसामान्य गरीब नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचा, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी, त्यांची सेवा करण्यासाठी आणि जोपर्यंत त्यांना समाधान मिळत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीला मदत करण्याची जी प्रथा चालू केली, जी बाळासाहेबांना अपेक्षित होती, तीच प्रथा आमचे पक्षाध्यक्ष उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी या ठिकाणी सुरू केली होती. ती पुढे घेण्यासाठी आज महाराष्ट्रामध्ये शिवसेना हा जो बाळासाहेबांचा पक्ष आहे, जो दिघे साहेबांचा पक्ष आहे, त्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जनसेव जनसंवाद अशा प्रकारे शिंदे साहेबांच्या आदेशाने सुरू आहेत. ठाण्यामध्ये दिघे साहेबांचं जो आश्रम आहे त्याच्यामध्ये आम्ही मंगळवारी या ठिकाणी बसतो. गुरुवारी सर्व महानगरपालिकेच्या संबंधित जे काही प्रश्न असतात त्या माध्यमातून आम्ही गुरुवारी पहिल्या माळावर आनंद दिघे सभागृह या ठिकाणी आम्ही बसतो. या ठिकाणी ज्या ज्या पदाधिकाऱ्यांना से सेवा करण्याची इच्छा असते, वेळ द्यायची इच्छा आहे, ते सर्व आम्ही या ठिकाणी बसून आज प्रत्येक दिवसाला प्रत्येक मंगळवारी आनंद आश्रममध्ये लोकांचा समस्येचा ओघ जास्तीत जास्त वाढत आहे. त्याचप्रमाणे गुरुवारी देखील लोकांची संख्या तक्रारीची अनेक वाढत आहे. याचाच अर्थ असा की ठाण्यामध्ये फक्त आणि फक्त काँग्रेस पक्ष, शिवसेना हा जो पक्ष आहे तोच पक्ष कार्यरत आहे, तो जनसेवेला वाहून घेतलेला पक्ष आहे आणि आम्हाला आम्हाला देखील त्यांचं समाधान या ठिकाणी मिळतं. दुसरी गोष्ट महत्त्वाची, काही महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी येतात, वैयक्तिक प्रश्न येतात, कोणी कोणी फसवणूक केली त्याचे प्रश्न येतात, एम एस सी बीचे अवाढव्य वाढतं बिल आहे, पाण्याचे प्रश्न आहेत. आता महत्त्वाचा प्रश्न सी पी तलावला डम्पिंगचा प्रश्न आहे. आरोग्याला धोका असलेला असलेल्या त्या भागामध्ये कचऱ्याचं कचऱ्याचं जास्तीत जास्त त्या ठिकाणी डोंगर व्हायला लागले, तर त्या संबंधित आमचे खासदार नरेश म्हस्के साहेब यांनी स्वतः त्या ठिकाणी राम रेपाळे सर्व सैनिक जाऊन त्या ठिकाणी आंदोलन केलं. संबंधित उपमुख्यमंत्री साहेबांना याची संपूर्ण व्यथा सांगितली. लवकरात लवकर तो प्रश्न आयुक्त यांना एकत्रित मध्ये सुटणार आहे तो. त्याचप्रमाणे आजच आमचे अशोक वैती साहेबांनी एक महत्त्वाचा मुद्दा घेतला की नाले भरल्यानंतर किंवा श्रीरंग सोसायटी नौपाडा भागात पाणी भरल्यानंतर आपण त्या ठिकाणी घाईगर्दी करतो आणि ती यंत्रणा त्या विस्कत असते. त्याच्या आधी म्हणजे ते सर्व सफाईचे टेंडर वगैरे असतील ते निघायच्या आधी संपूर्ण ठाण्यामधून येणाऱ्या या गुरुवारी नाल्या संदर्भामध्ये, साफसफाई संदर्भामध्ये ज्या ज्या ठिकाणी पाणी भरतं त्या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांची बैठक लावली आहे. आणि मी आव्हान तुमच्या माध्यमातून करेन की त्यांनी याचा फायदा घ्यावा. गुरुवारी तुमच्या भागात भविष्यात येणाऱ्या जुलैला येणाऱ्या पावसाळ्यामध्ये पाणी साठू नये, पा पाणी भरू नये, नुकसान होऊ नये यासाठी आपण आपण आपला वेळ द्यावा. आपल्या समस्या आम्हाला सांगा, आम्ही नक्कीच त्याचं समाधान करू. अशा प्रकारचे अनेक प्रश्न या आनंद आश्रममधून दिघे साहेब, स्वर्गीय दिघे साहेबांच्या अपेक्षेप्रमाणे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या अपेक्षेप्रमाणे आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. आपण बघितलं असेल लोकांच्या समस्या दिवसेंदिवस, हा तिसरा मंगळवार आहे, प्रत्येक वेळेला आम्ही बसतो, त्यांचं समाधान होतं आणि ते हळूहळू इतरांना सांगायला लागले, त्याच्यामुळे इतर देखील आमच्याकडे आमच्या या सेनेच्या वर विश्वास ठेवून आपले प्रश्न या ठिकाणी घेऊन येतात.
सर, ठाण्यातच नाही, ठाण्याच्या बाहेरून देखील लोक मोठ्या प्रमाणात येतात. कुठेतरी बाहेरच्या लोकांची पण मागणी आहे की जनता तिकडेही अशा प्रकारची समस्या त्यांच्या ज्या सोडवल्या जातात, याचं स्वरूप व्यापक असणार आहे का येथील काळात?
याच्यात खरं तर असं आहे की शिवसेना महाराष्ट्रात गल्लीबोळात असलेली शिवसेना आहे. बाळासाहेबांच्या अपेक्षेप्रमाणे, दिघे साहेबांच्या अपेक्षेप्रमाणे प्रत्येक गल्लीमध्ये शिवसेनेची शाखा आहे. आज आमच्याकडे आताच टिटवाळाचा एक प्रश्न आला या ठिकाणी, अंबरनाथचा प्रश्न आला, डोंबिवलीचा प्रश्न आला. त्या त्या ठिकाणचे आमचे पदाधिकारी, पक्षप्रमुख आहेत, त्यांना संबंधित आम्ही ती ते प्रश्न त्यांच्यापर्यंत पाठवतो आणि ते पण सक्षमतेने ते सोडवण्याचा संपूर्ण प्रयत्न करून ते सोडवतातच. आणि अशा प्रकारचे संवाद, जनसंवाद हे प्रत्येक जिल्ह्यात आता सुरू होतात आहेत. त्याच्यामुळे आता लोकांना आपले प्रश्न सुटणार नाहीत असा प्रश्न राहणार नाही. ते शिवसेनेच्या माध्यमातून ठाणे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात सुटतील अशा अशी अपेक्षा आमच्या पक्षप्रमुख एकनाथरावजी शिंदे साहेबांनी केलेली आहे आणि ती शंभर टक्के होणार. आता लोकांना कुठे जायची गरज नाही. ठाणे शिवसेनेचे शिवसेनेचं ठाणं अशा प्रकारचं जे वेदवाक्य आहे ते आम्ही खरं करून दाखवू.
नक्की व्यक्त करतो. हा थांब. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः वैती साहेब देखील आहेत, त्यांच्याशी देखील आपण बातचीत करणार आहोत.
हा बंगल्यावर ये ना राजा, बंगल्यावर वॉचमॅनकडे ये, तुझा जीपे नंबर दे, दे नंबर.
तुम्ही बोला ना, विजय मॅडमचं घेणारच ना.
विचार ना मनोज शिंदे मनोज शिंदेचा बंगला विचार कुठे, विचार वाचच्या मागचा.
म्हणजे आहे
अ, साहेब, आनंद दरबार सुरू झालेला आहे आणि कशा पद्धतीने नागरिकांच्या समस्यांचं निरासन होतंय?
हा ये, तुझा नंबर सांग जीपेचा, वॉचमॅनला फोन कर, नंबर सांग पाहिजे. डबल सेवन
अमर आनंद दिघे साहेबांच्या या दरबारामध्ये सर्वांचे प्रश्न, विविध प्रश्न असतात.
eight
हे प्रश्न आज सोडवत असं नाही, तर साहेब जेव्हापासून होते तेव्हापासून ते हे हे जो हा दर हा दरबार आहे तो भरत होता.
triple nine
आज सन्माननीय आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून ही सेवा पुढे अवरोध चालू ठेवलेली आहे.
Kishan Shinde. हा किती पैसे द्यायचे, किती पैसे द्यायचे बघितले? चारशे. वॉचमनला दे पार्सल,
कुठेतरी जाऊन आपण देखील सर्वांनी मिळून त्याला हातभार लावा आणि ती सेवा अखंडित चालू राहावी अशा प्रकारचं आमचं सर्वांचं मत आहे. बिरजे वहिनी आमच्या सिनियर आहेत सर्व, त्या या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आम्ही टीमवर्क म्हणून काम करतोय.
पार्सल दे, पार्सल दे, घ्या पार्सल. पैसे दिले दादा, मिळाले का विचारा, विचारा मिळाले,
कुठेही कोण नेता नाही, कोण, आम्ही सर्व दिघे साहेबांचे कार्यकर्ते म्हणून काम करणार आहोत. आणि नागरिकांच्या समस्या सर्व असतील, नागरिकांच्या महापालिकेतल्या प्रश्न असतील, कर्मचाऱ्यांचे असतील किंवा इतरही ज्या जिल्ह्यातून विविध जिल्हा ह्याच्यातला प्रश्न असतील ते ह्या ठिकाणी येतात.
मिळाले का?
ह्यापूर्वी देखील महाराष्ट्रातले विविध प्रश्न दिघे साहेबांपर्यंत येत होते, जे महाराष्ट्रात इतर ठिकाणी सुटत नव्हते प्रश्न, ते ह्या दिघे साहेबांच्या आश्रमामध्ये सुटत होते. तशा प्रकारचे प्रश्न आज देखील येत आहेत आणि ते सोडवण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो.
शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्या अनिताताई बिर्जे देखील आहे. अनिताताई, काय सांगाल, तुम्ही दिघे साहेबांच्या काळापासून दिघे साहेबांसोबत काम करत होतात, एखादी आठवण आपण सांगाल?
या आनंद दरबारामध्ये साहेबांच्या बरोबर काम करत असताना मी एकटीच नाही तर हे सगळेजण होते आणि समाजसेवेसाठी ह्या सगळ्यांनी वाहून घेतलेलं आहे. म्हणजे त्यासाठी संपूर्ण सर्वस्व खर्च करायचं. आणि आज म्हणजे अशा अनेक आठवणी आहेत की अशोकच्या बाबतीत असू देत, खेचरे आहेत किंवा भाऊ आहे आमचा बोरीटकर आहे, म्हणजे नवीन असं कोणी नाही आहे. आणि यांच्यासोबत काम करत असताना जशी शिवसेना फोफावत होती ठाणे जिल्ह्यामध्ये, त्याच पद्धतीने आता शिंदे साहेबांच्या कार्याने शिवसेना फोफावते आहे. आणि या वाढलेल्या वटवृक्षाला खतपाणी घालण्यासाठी आम्ही पुन्हा सगळेजण एकत्र आलेलो आहोत. आणि हा शिवसेनेचा वटवृक्ष असाच वाढून संपूर्ण जनतेला त्याची सावली मिळावी. म्हणजे प्रत्येक भागातून इथे अनेक स्वरूपाचे प्रश्न येतात आणि ते सोडवलेले आहेत आणि याच्या पुढे आता सोडवणार आहोत की जेणेकरून शिंदे साहेब जे काम करत आहेत आता, म्हणजे साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी जे कामाची धडाडी चालू केलेली आहे ती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सगळेजण एकनिष्ठ आहोत.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहतो दिघे साहेबांनी सुरू केलेली हा जनता दरबार आज त्यांच्याच नेतृत्वाखाली शिंदे साहेबांनी पुढे सुरू ठेवला आणि तो कामाचा धडाका त्यांनी सुरू केला. आणि आज अशोक वैती असतील किंवा मनोज शिंदे असतील यांच्या पुढाकाराने जे ते आज जनता जनसंवादाच्या माध्यमातून लोकांची कामं जे ते त्यांचं निराकरण केलं जातं. आपल्यासोबत स्वतः बोलण्यासाठी
करेल.
वकील आहेत.
नक्की नक्की नक्की.
ताई, ताई काय सांगाल आपण नागरिकांना?
अ, धर्मवीर न्यायज्योत संस्थेच्या माध्यमातून कसं काय इथे अ, समस्यांचा निपटारा होणार आहे?
हा, नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रियंका संगारे. आम्ही आनंद आश्रमामध्ये धर्मवीर न्यायज्योत संस्थेतर्फे तसेच अ, अ, इतर अ, वैती साहेब आहेत किंवा अ, मनोज शिंदे साहेब आहेत, आम्ही सगळेजण मिळून अ, शिंदे साहेबांच्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जी अ, इच्छा आहे की अ, सर्वसामान्यांना न्याय द्यायचा, तो आम्ही पुरेपूर प्रयत्न करत आहोत. आमची वकिलांची टीम आहे, ती अ, ज्या लीगल ॲडवाईज असेल, काही गोष्टींमध्ये कोर्टामध्ये जाणं भागच असतं, त्या पद्धतीचा प्रामाणिक अगदी फ्री सल्ला आम्ही देत असतो. आणि अगदी कोर्टाचं काम जरी त्यांचं जर करायची वेळ आली तरी कमीत कमी खर्चामध्ये कसं त्यांचं काम करता येईल, त्यांना लवकरात लवकर न्याय कसा मिळवून देता येईल, याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न असतो. आम्ही सर्वजण एकजुटीने काम करत आहोत. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहिलं तर या आनंद दरबारांमध्ये या नागरिकांना लवकरात लवकर न्याय हा कसा देण्यात येईल यासाठी जे ते नेहमीच काम करत असतात, प्रयत्न करत असतात. आणि आपण पाहिलं तर गर्दी जे ते नागरिकांचे प्रतिसाद असेल तो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. दूर दूरहून दूर दूरहून आपण या ठिकाणी पाहिलं तर या आनंद दरबारामध्ये जे ते नागरिक आपल्या समस्या घेऊन या ठिकाणी येत असतात. आणि आपण पाहिलं तर कुठेतरी त्या समस्याचं जे ते निराकरण या ठिकाणी केलं जातं. दर मंगळवारी, दर गुरुवारी आपण पाहिलं तर आनंद आश्रमात असेल किंवा ठाणे महापालिकेत असेल या ठिकाणी जे ते हा जनसंवाद दरबार तो भरवला जातो आणि याच जनसंवाद दरबारामध्ये जे ते नागरिकांचे प्रश्न सोडवले जातात. M H zero four media, Thane.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.